नमस्कार माऊली, जय हरी माऊली. तर आज आपण चाललोय दिवे घाटात. आज आपल्या माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आहे दिवे घाटाकडे, सासवडकडे आज मुक्काम असतो. तर आज पुण्यात पालखी निघाली आहे दिवे घाटातून सासवडकडे. आजचा आपला हा ब्लॉग त्याविषयी असणार आहे पालखीचा. तर दिवे घाटाचा आपण ह्या वर्षी म्हणजे ह्याच्या आधी 2-3 वर्ष पण कंटिन्यू केला होता ब्लॉग, पण गेल्या वर्षी केला नव्हता. गेल्या वर्षी जरा कामामुळे जाता आलं नव्हतं, तर ह्या वर्षी चाललेलं आहे. आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आम्हाला उशीर झाला जरा, पण एवढं काय नाही. आता माऊलींची पालखी जवळजवळ हडपसरच्या पुढे गेलेली आहे, गाडी तळाची वगैरे लाईव्ह तिथं लोकेशन असतं ते बघितलेलं आहे आम्ही. तर आता आम्ही जाणार आहे मंत्रवाडीला, गाड्या लावणार तिथून आणि तिथून परत आपली वारी कंटिन्यू करणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की मजा येईल. वारीमधले काय काय फोटो, वारकरी, लहान मुलं वगैरे त्यांचे काय काय आपण फोटो व्हिडिओ चांगले कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत बघा नक्कीच. आम्ही आता स्टार्ट केलंय चालायला. आपलं मंतरवाडीच्या गाडी लावली अलीकडं. मंतरवाडीचं पण अलीकडे 3 किलोमीटर आहे हांडेवाडीमध्ये, तिथं गाडी लावली. तिथून आता आम्ही चालत चालत, कारण भरपूर ट्रॅफिक वगैरे आहे, त्यामुळं पुढे जाऊन पण वेळ घालवण्यात म्हणलं काय अर्थ नाहीये, त्यामुळे आपली गाडी लावली. आता चाललोय आता चालत आम्ही. आता पालखी आली आहे मंतरवाडीची इथं, बेकराईनगरहून मगाशी आली पुढे, बाहेरला फोन केलता. तर आता आम्ही चाललोय, पोरं पण आलीत ना बघा. तर आता चला जाऊया पालखीचे तर पुढे दर्शन घेऊ. दर्शन बघू आता कुठे भेटतं ते आपल्याला. पालखी असेल तिथे एक ओटा आहे, तिथे एक असते थांबलेली थोडा वेळ, आणि प्लस पुढे एक थांबते घाटाच्या अलीकडे एक विसावा आहे, तिथे एक असते. तर चला आता जाऊ. मुलींनी आम्हाला हे दिलं बघा, चिक्की राजगिऱ्याची. असे वाटत भरपूर भेटतात काय काय वाटायला, म्हणजे राजगिरा लाडू, केळी, साबुदाणा. जेव्हा पालखी दिवे घाटात असते तेव्हा प्रत्येक वेळेस म्हणजे एकादशी असते, सगळ्यांना उपवास असतो, त्यामुळं शक्यतो साबुदाणा, केळी, खिचडी, साबुदाणा खिचडी एकच पाहिजे, आपलं राजगिरा लाडू वगैरे हे असंच जे उपवासाचे पदार्थ असतात, चिप्स वगैरे ते असंच असं वाटतात वगैरे. काय काय जण साबण, आंघोळ करायची वगैरे काय काय असं साबण, बरं ज्याला जे वाटेल ते असं पाण्याचे बॉटल वगैरे ते वाटत असतात. तर आम्हाला हे वाटलं आता दिलंय. बसतो बघा आता पोलिसांचा. पालखी पण आता येईलच एक 5-10 मिनिटात आली पालखी. आम्ही इथे येऊन थांबले, पुलाचं काम चालू आहे बघा इथं. आता येईल पालखी. हा, आता येईल पालखी.
बिस्किट कुठल्या कंपनीचे बघतो?
मारी.
माऊलींची पालखी आली आता दिवे घाटाच्या जवळ विसावायची आहेत आता वडकी शेतल्या. आता पाऊस यायला सुरुवात झाली बघा. हा, गरम होते अख्खं. पंढरी दादा, चला तिथं दर्शन घेऊ आपण थोडंसं वाटलं. माऊली. गर्दी तुफान, गर्दी तुफान, लय चंगरी चंगरी करू नका. हा बघा, दोरी कुठे गेली बघा. अरे पडू नका. माऊली चालले पंढरपूरला. चला आता पुढे विसावा आहे तिथं आपण दर्शन घेणार आहे. आपल्याला फक्त एक शॉट घ्यायचा होता त्यामुळे थांबलो होतो. पुढे जिथं दर्शन आहे विसावा आहे तिथं आपण दर्शन घेऊ पुढे गेल्यावरती.
त्यांचं नाव बघा काय, हा भगवान भला करे. पालखीचा इथं विसावा असतो. हा बघा, वडकी शेपला विसावा. यानंतर इथं थोडासा विसावा घेतल्यानंतर पालखी जाते वरती सासवडच्या दिशेने प्रस्थान करते. आता इथं थांबले विश्रांतीसाठी माऊलींची पालखी. इथं लाईन असते भरपूर वगैरे मोठी, त्यामुळे आपण काय दर्शनाला जाणार नाही. आपण मागाशी असं बाहेरून दर्शन घेतले, आता पण असं वरती गेल्यानंतर दर्शन घेणार आहे. आणि हे बघा, इथं असते अशी पालखी. हा बघा, I think पालखी निघाली पुढे. एक व्ह्यू दाखवतो. गर्दी बघा किती आता गर्दी. दिवेघाट चालू व्हायला लागलाय. गर्दी बघा आता. पुढचा व्ह्यू बघा आता तुम्ही, पुढचा व्ह्यू. तो बोलते माऊली फक्त एका नावावरती एवढी माणसं. दिवेघाट चालू होतं ना, आपल्या तिकडे जायचं वरती. ते बघा, तिथं मूर्ती दिसते का विठ्ठलाची? तिथं बघा किती माणसं आहेत. पाठीमागं पण तेवढीच आणि पुढे पण तेवढीच. किती गर्दी बघा. तिकडे बघल तेवढी, समोर तिकडे तेवढीच माणसं आहे. बघा, दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का?
कसा आहे माहोल? ते पुढं मी राहिलो पाठीमागे. एक माऊली भेटले होते आमच्या इथल्या ओळखीच्या, ते मावशी द्या. माझी फ्रेंड आहे वैशाली, तिची मम्मी भेटली होती. तर त्यांना भेटायमुळे थांबलो होतो मी पाठीमागे. तर तेवढ्यात पोरं गेली पुढं. आता आता ती सगळी पुढे, मी एकटा पाठीमागे आहे. पण मला काय माहिती, त्यामुळे मी कनेक्ट करेन त्यांना पुढे कुठेतरी जाऊन. आता चला.
मागाड झालाय. आता इथून तर पुढचा टर्न त्या बघा तिकडे एक दिसतोय तो, त्यानंतर तिथे एक टर्न आहे, तो टर्न क्रॉस करून परत वरती एक टर्न आहे अजून तिकडे. त्या बघा तिकडे जायचं मेन. लय लांब आहे अजून, अजून निम्मा पण झाला नाही वाटतं, आलंय जवळ पण. चला चला पुढे पुढे चला. आणि विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन झालेलं बघा आपल्याला. मागाशीच झाले तसं बघायला गेलं तर, पण मी जरा पाठीमाग शूट करत होतो, त्यामुळे ते लक्षात नाही राहिलं. माझ्या पुढे गेल्यानंतर पूर्ण मूर्ती दाखवतो तुम्हाला मी.
त्यांच्या वतीनं सन्मान होतो. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे पोलीस उपायुक्त औरंगाबादच्या घाटात संत शिरोमणी Dnyaneshwar Mauli palkhi.
चला
पालखी रथातून व्यवस्थित पालखी खाली यायचं आहे. सर्व झेंडेवारी परिवाराला विनंती आहे. या ठिकाणी झेंडेवारीकरांचे बौंसर आणि गडकीकरांचे बौन्सर त्यांच्या मुक्तीचे माजी अध्यक्ष.
आता परतीच्या प्रवासाला काय सुंदर असं दिवे घाट दिसतंय बघा आणि वारकरी. तर आम्ही चाललो तर परतीच्या प्रवासाला सूर्यास्त व्हायला लागलाय. परत अजून 2.5 किलोमीटर जायचंय. <laughs> पाय दुखायला लागले, पाय खतरनाक विषय झालाय. 2.5 किलोमीटर जायचं, अजून 2.5 किलोमीटर. सकाळपासून आयुष्यभर सांगतो बसलो ना अजून सकाळपासून खाली. काय धबधब्यापासून खाली गेलेत. आता इथून बघू आपण 19:13 झाले, म्हणजे 7:15 वाजलेत जवळजवळ. आपल्याला बघू किती टाइम लागतोय. पोरं इथून वरती आली नाहीत. ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या आपल्या पालखीच्या मागं किंवा ज्या गावातल्या दिंडी वगैरे असते त्यांच्या गाड्या आहेत सगळ्या. आता यांची लाईन लागलेली, आम्ही अर्ध्यापर्यंत आलो खाली. हे बघा घाट बघा, सगळ्या लाईन फुल पॅक झालेलं आहे वरतीपर्यंत. सो आला आम्ही आत्ता आलोय, बाकीचे पोरं गेलेत खाली. त्याचा काही योग दिसत नाही आम्हाला, त्यामुळे चालत चालत जायला लागतं आता वाटते. आता तिथपर्यंत गाडी लावली तिथपर्यंत तरी, कारण गर्दी बघा एवढी गर्दी ना आता ड्रायव्हरमुळं सगळी पुण्यातली लोक आली तिकडं. फुल गर्दी आहे, पाठीमागे पण तेवढीच गर्दी आणि पुढे पण तेवढीच गर्दी आहे असं वाटतंय. मगाशी तिथून मी बसनं थांबलो होतो पेट्रोल पंपाशी, तर तिथून लोकेशन चेक केलं, 9 किलोमीटर दाखवते. बापरे म्हणलं आता काही खरं नाही. पोरं गेलं बाकीचे पुढे रिक्षाने चौघ जण ते, आम्ही, मी, भैया, या भैयाचे मित्र आहेत ते, आणि ऋतुराज आणि अवधूत. आम्ही चाललो आता चालत चालत, बघू आता कुठपर्यंत जातोय. तिथून पुढं मग रिक्षा बिक्षा भेटते का काय. हा काय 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 लय खतरनाक हाल झाले, लय खतरनाक. लाडाची कुल्फी मध्येच थांबले बघा, लाडाची कुल्फी.